यवतमाळ येथील देवळी सुगाव येथे भीषण अपघात. यवतमाळ येथील देवळी सुगाव या ठिकाणी ट्रक आणि फोर व्हीलरचा मोठा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये तिघेजण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. हा अपघात ट्रकचा ताबा सुटल्याने, ट्रक ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने हा अपघात घडला आहे. वेगवान असणाऱ्या ट्रक आणि फोर व्हीलरचा हा अपघात घडला असून यामध्ये तिघेजण गंभीर जखमी झाले आहे. या गंभीर अपघातामध्ये चारचाकी उडून बाजूला असणाऱ्या शेतामध्ये गेली आणि यात जे गंभीर जखमी झाले आहेत त्या गंभीर जखमींना तेथे जमलेल्या जमावाने उचलून रोडवर आणले. मोठ्या हायवेवर गाड्या चालत असताना ड्रायव्हरने आपला वेग मर्यादा सांभाळून गाड्या चालवल्या पाहिजेत. मर्यादेपेक्षा जास्त गाड्या पळवल्यामुळे हे असे अपघात घडत आहेत अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. या अपघातामध्ये तिघेजण गंभीर जखमी झाले असून तेथे जमलेल्या जमावाने त्यांना गाडीतून बाहेर काढून वर रस्त्यावर आणले.